असं उत्तर हे निवडणूक आयोगाने दिले आहे. तर Shiv sena चे पुण्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांची भाजप नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे तक्रार केली आहे. निवडणुकांच्या तोंडावरती धंगेकरांना आवरा, अन्यथा युतीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो, अशी तक्रार विरोधकांनी एकनाथ शिंदेंकडे केली होती. यावरती पुणे दौऱ्यावर असताना एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांना समज देऊन सबुरीचा सल्ला देखील दिलेला होता. मात्र धंगेकर आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. आपण प्रश्न विचारले नाहीत तर पुणेकर आपल्याला माफ करणार नाही, असं म्हणत धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांना आणखी एक सवाल केलाय.
संविधानमध्ये असं लिहिलंय का विचारायचं नाही? लोकशाहीमध्ये मला जे वाटतं ते मी विचारणं काम आहे माझं, आणि मी नाही विचारलं तर पुणेकर मला माफ करणार नाही. माझं काय चंद्रकांत दादाच्या बांधाला बांध नाही. आमची राजकीय लढाई संपली, मी आता ह्या पक्षात आलो. दादांना मी जे विचारतो ते पुणेकर म्हणून विचारतो आणि दादा भाजपचे नाही. मी भाजपच्या मतदारांची माफी मागतो, मनापासून माफी मागतो. पण मागच्या निवडणुकीमध्ये Deepak मानकरांना त्यांनी जामीन कसा केला आणि कुठल्या शर्ती केला त्याचंही उत्तर आज त्यांनी मला दिलं पाहिजे.